शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे साळशी रस्त्यावरील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इमारतीमागे उघड्यावर कल्याण मटका जुगार सुरू होता. त्या ठिकाणी शाहूवाडी पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. यावेळी panhala तालुक्यातील रामचंद्र कल्लाप्पा दळवी आणि नांदगावचा राहुल जोंधळे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून रोख 18,000 रुपये जप्त करण्यात आलेत. अवैध व्यवसायावर धाडी टाकण्याचं काम शाहूवाडी पोलीस गेल्या 2 दिवसांपासून करतायत. बांबवडे, मलकापूर, करंजफेण, तुरुकवाडी इथं अवैध व्यवसाय सुरू असल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे गेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर बांबवडे इथं पोलिसांनी टाकलेल्या धाडीत रामचंद्र दळवी आणि राहुल जोंधळे हे दोघे उघड्यावर कल्याण मटका आणि जुगार चालवत असल्याचं आढळलंय. मटक्याच्या चिठ्ठ्या आणि 18,000 रुपये जप्त करून पोलिसांनी दोघांवर गुन्हे दाखल केलेत. त्याचप्रमाणे मलकापूर अणुस्कुरा मार्गावरील उचत हद्दीतील एका चिकनच्या दुकानात गांजा विक्री सुरू असल्याच्या संशयावरून पोलिसांनी त्या दुकानावर छापा मारला. मात्र कारवाईची कुणकुण लागताच गांजा विक्रेता पसार झाल्यानं पोलिसांच्या हाती काही लागलं नाही.